आवाजामुळे एका तेवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं काढलेल्या मिरवणुकीत डीजे सुरू असताना हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती आहे डीजे सुरू असताना अचानक तरुणाच्या नाकातून आणि कानातून रक्तस्राव झाला त्यानंतर त्याला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र त्याची प्राणज्योत मालवली नाशिक मदे नाशिक मदे की धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली असून पंचवटी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे आज डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती आंबेडकर जयंतीनिमित्त अनेक ठिकाणी भव्य मिरवणूक काढण्यात येते मात्र नाशिकमध्ये एक दुर्दैवी घटना घडली डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत डी जे च्या कर्कशच्या आवाजामुळे एका तरुणाचा मृत्यू झाला नितीन रानशिंगे वयवर्ष तेवीस असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे नाशिक शहरातील पेट रोडवरील फुले नगर येथील तो रहिवासी होता नेमकं काय घडलं नाशिकात डॉक्टर यांच्या जयंतीनिमित्त आवाजामुळे तो जागीच कोसळला अचानक त्याच्या नाकातून आणि कानातून रक्तस्त्राव सुरू झाला आणि उपस्थितांनी त्याला ना तातडीनं ना नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केलं तरुणाला क्षयरोगाचा त्रास अधिकाऱ्यांनी त्याला तपासले असता तरुणाला मृत घोषित केले दरम्यान नितीन या तरुणाला त्रास माहिती त्यामुळे मृत्यूचं नेमकं कारण पोस्टमॉर्टम अहवाल समोर आल्यानंतरच स्पष्ट होईल तरुणाचा मृत्यू डी मोठ्या आवाजामुळे झाला की आत्ती इतर आरोग्यविषयक कारणांमुळे झाला हे निष्पन्न होणं बाकी आहे